तर hello guys, back to my YouTube channel. Friend, विषय कसा आहे, हा रस्ता तुम्ही पाहू शकता. आम्ही गाडी तर तिकडं लावलेली आहे. तर आम्ही नवनाथ आणि मी, आम्ही चाललो आहे नदीला मोटर चालू करण्यासाठी. पण इतका ट्रॅक्टरनं गाळ केलेला आहे, तर काय सांगू तुम्हाला. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे ट्रॅक्टरची अवस्था झालेली आहे. इथं पाहू शकता. तर इकडं कोट याला मोटर आहे, डिप्पी इथं नदीला. तर आम्ही भरपूर लांबून असं पायी पायी आलेलो आहे. तरी खतरनाक अशी डिप्पी आहे गाईस, एक नंबर. तर इथं पाहू शकता किती गवत उतरेलं आहे डिप्पीला पण, वर गवत आहे खतरनाक. तर इथं डायरेक्ट तीन डिप्पी आहे, हे पाहू शकता, ही एक आणि या दोन, भरपूर अशा डिप्पी आहे. आणि हे इकडं खाली मोटरी. तर तुम्ही एवढ्या मोटरी कधीच पाहिलं नसतील, कारण एका जागीच किती पेटे आहे तुम्ही पाहू शकता. लाईट पण गेली, मोटर चालू होती, तिचा पण आवाज बंद झाला. बघू आता कधी येते लाईट. तर तिथं पाईप ओढलेला आहे, तर डायरेक्ट तो सगळा चिंबून गेलेला आहे. तर काही ट्रॅक्टरनं ओढेल आहे असं वाटतंय, कारण नदीला पाणी सोडलं होतं त्याच्यामुळे. तर इथं खाली नदी. तर आता आपण इकडून वरून जाणार आहे. तुम्हाला मोटर पण दाखवत आहे मी. विषय काय झाला, आपले मोटर म्हणजे याची आपली मोबाईल म्हणजे फोन केल्यावर चालू होती, पण विषय काय झाला आहे, त्याचं नेमकं रिचार्ज संपल्यामुळे आम्हाला इकडे यावं लागलेलं आहे. तर इकडं खाली नदी, तर याची चिंचेचे झाड आहे, किती खतरनाक चिंचेचे झाड आहे तुम्ही पाहू शकता. भरपूर मोठा याच्या फांद्या आहेत त्याला. तर इथं मोटर आहेत. तर आपली फार शेवट त्या टोकाला आहे तिकडं. तर काय संध्याकाळचे 6 वाजलेले. तर तुम्हाला ते तीन डिप्या दाखवलेल्या, तर इथं पण एक डिप्पी आहे. तर या नदीला किती डिपे असतील काही सांगताच येत नाही. तर काय काय निध फिल्टर लावलेले खतरनाकमध्ये. तर इथं कशा प्रकारे तुम्ही पाहू शकता, पाणी जाऊ नये म्हणून. तर हे गिनी गवत आहे. गाडी इकडे येते, पण पावसामुळं काय आता गाडी आलेली नाही इकडे, कारण हे इतकं चिखल आहे तर काय सांगू तुम्हाला. तरी चिच पाहू शकता, एक नंबर आहे गाईस, भरपूर उंच पण आहे खतरनाक. तर इथं सोयाबीन पण आहे खतरनाक. तर इथं पण पेटे आणि इकडं खाली नदी. तर इथं दिसते या चिचल आहे ना, तेच ही आहे आपली मोटरीचं हे.
<clears throat> बघू आता तिथे गेल्यावर. तर नजारा पण तुम्ही पाहू शकता. <clears throat> हे इकडे एक चिंचेचं झाड आहे, तिला चिंच पण आलेलं आहे खतरनाकमध्ये. तर गाईस, तुम्ही इथून नजारा पाहू शकता नदीचा, खतरनाक असा नजारा आहे. तर गाईस, ही नदी आहे, प्रवरा नदी आहे खतरनाकमध्ये. तर इथं गचपण असल्यामुळं काही एवढं हे नाही. तर इकडे नवनाथना पीटी खोललेले आहे, तुम्हाला मी मोटर दाखवत आहे. लाईट नेमकी गेलेली आहे, आम्ही आलो. आयला ऑटो होता टाकेल तो पण चोरी गेला वाटतं. आईचे झटे, कोणीतरी काम केलं बरं का. डायरेक्ट कुलूप तोडलेलं आहे गाईस, कुलूप तोडलेलं आहे आणि डायरेक्ट इथून ऑटो डायरेक्ट गायब केलेलं आहे. तर आपण बघू लाईट आली की नाही. नाही, लाईटच नाही. तर गाईस, लाईट पण गेलेली आहे आता काही. इथं नजारा तुम्ही पाहू शकता. जाऊ दे मरू ते, लाईट येईन तेव्हा येईन, पण नजारा तर पाहू शकता तुम्ही किती खतरनाक. तर इकडे पण पाहू शकता. तर गाईस, आता मी तुम्हाला संध्याकाळचे किती वाजले दाखवते. तर पाहू शकता टायमिंग, तर 5 वाजून 36 मिनटं झालेले. तर गाईस, लाईटच आली नाही. तर आता कधी लाईट येते? तर इकडं मंदिर आहे, मी तुम्हाला झूम करून दाखवत आहे टेकडीवर. तर इथं मंदिर आहे गाईस खतरनाक. तर हे दिसतंय ना ढवळं, तेच मंदिर आहे. तर गाईस, आम्ही भरपूर लांब आहे, पण इथून झूम केलेलं आहे. तर गाईस, आपण भेटू असंच नवीन व्हिडिओमध्ये. तर आजची व्हिडिओ कशी वाटली? नदीला आलो होतो मोटर चालू करण्यासाठी, म्हटलं मित्रांसाठी एक मस्त व्हिडिओ बनवू. तर कशी वाटली व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मला. तर आता आपण भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.